दहिवड Chor chawadi धबधब्यावर मालेगाव येथील 18 वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू, काळे कुटुंबियांचा आक्रोश. दहिवड परिसरातील गुरदडी व कसमादे परिसरात सध्या पावसाळ्यात पर्यटकांना आकर्षित करणारा Chor chawadi धबधबा चर्चेचा विषय बनला असून धबधब्यात भिजण्याचा व पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी मित्रासोबत फिरायला आलेल्या मालेगाव येथील 18 वर्षीय तरुणाचा 17 बाय 50 लांबी रुंदी असलेल्या 25 फूट खोल पाण्याच्या डोहात बुडून मृत्यू झाला. आज गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान पर्यटनासाठी Chor chawadi धबधब्यावर मित्रासोबत फिरायला आलेला राहुल सोमनाथ काळे, वय वर्ष 18, राहणार मालेगाव कॅम्प गवडीवाडा याचा धबधब्याजवळील पाण्याच्या डोहात पोहत असताना पाण्याची पातळी जास्त असल्याने पाण्याचा अंदाज न आल्याने राहुल काळे याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. सविस्तर वृत्त. मालेगाव येथील काही हौशी तरुण देवळा तालुक्यातील दहिवड, राहुड व चिंचवे गावाच्या सरहद्दीवरील Chor chawadi धबधब्यावर 12:30 सुमारास पावसाळी पर्यटनासाठी आले होते. त्यातील काही तरुण हे धबधब्याजवळील डोहात पोहण्याचा आनंद घेत असतानाच राहुल सोमनाथ काळे, वय वर्ष 18, राहणार गवडीवाडा मालेगाव कॅम्प याला पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने त्या ठिकाणी तो बुडाला. सदर घटनेची माहिती त्या तरुणाच्या नातेवाईकांना व देवळा पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी हजर होत तरुणाला शोधण्यासाठी शोधकार्य सुरू केले. संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास मालेगाव येथील अग्निशमन दलाचे जवान व स्थानिकांना सदर तरुणाचा मृतदेह डोहात आढळून आला. सदर मृतदेह मालेगाव येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आल्याची माहिती देवळा पोलिसांच्या वतीने देण्यात आली असून देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कैलास गुजर, पोलीस नाईक योगेश जामदार व त्यांचे सहकारी हे पुढील घटनेचा तपास करीत आहेत. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.